शिवसेनेतील विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या जागेसाठी एकनाथ शिंदे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील नेते चंद्रकांत रघुवंशी यांची वर्णी लावली. चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार करून उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात एकनाथ शिंदे यांनी वेगाने घोडदौड करण्याचा प्रयत्न केला आहे, हे दिसून येते. नंदुरबार जिल्ह्यात कधीकाळी बटेसिंह रघुवंशी यांचे प्रचंड वर्चस्व होते. पुढे त्यांचे चिरंजीव चंद्रकांत रघुवंशी यांनी वडिलांचे राजकारण अधिक ताकदीने सांभाळले. जिल्ह्यात आणि राज्यात त्यांना चंदूभैया याच नावाने ओळखले जाते. मात्र याच जिल्ह्यात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रघुवंशी परिवाराच्या वर्चस्वाला धक्के दिले. चंद्रकांत रघुवंशी आणि विजयकुमार गावित हा संघर्ष सलग तीन वर्ष नंदुरबार जिल्ह्यात सुरू आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी दोन हजार एकोणीस साली शिवसेनेत प्रवेश केला आणि तोपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात मोजके पदाधिकारी असणाऱ्या शिवसेनेकडे जिल्हा परिषदेची आणि जिल्ह्यातील अनेक पंचायत समित्या, बाजार समित्या यांची सत्ता आली. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत चंदूभैया यांच्याच मदतीने धडगाव अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी यांनी सात टर्म आमदार आणि माजी मंत्री के सी पाडवी आणि दोन वेळच्या खासदार हिना गावित यांचा पराभव केला. वास्तविक चंदूभैया फॅक्टर हा लोकसभेत पण दिसला होता आणि विधानसभेत देखील. नंदुरबार विधानसभा सोडली तर जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात चंदूभैया फॅक्टर जोरदार चालला. फक्त नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर धुळे जिल्ह्यात देखील चंदूभैयांना मानणारा वर्ग आहे. यामुळे या दोन्ही जिल्ह्याच्या राजकारणात शिवसेनेला भक्कम करण्यासाठी चंदूभैया यांचे हात बळकट करणं गरजेचं आहे, हे एकनाथ शिंदेंना दिसून आल्याने त्यांनी चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेची आमदारकी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सर्वच नगरपालिका निवडणुका आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार केल्याने या ठिकाणी शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर लाभ होऊ शकतो.